शिवनेरी माझा आवाज जनतेचा. शेतकरी बांधवांनो सावधान, आपण चॅनलवर नवीन असाल तर शिवनेरी माझा चॅनलला सबस्क्राईब करा. जुन्नर तालुक्यातील शिरोली बुद्रुक या ठिकाणी आज पहाटे वरसुबाई मंदिराजवळ नदीमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या मोटारी असून त्या ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी केबल चोरी केली आहे. वारंवार केबल चोरीच्या घटना ह्या ठिकाणी होत असतात, परंतु पोलीस प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे येथील केबल चोरीच्या घटना वाढत असून त्याचा उदंड हा शेतकऱ्यांना सोसावा लागत आहे. प्रशासनाने याची योग्य दखल घेऊन संबंधित चोरट्यास अटक करावी आणि त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करावा अशी मागणी जुन्नर तालुका शेतकरी संघटनेचे युवा अध्यक्ष सचिन थोरवे यांनी केली आहे. यावेळी गणेश राऊत सर यांच्या मोटारची केबल प्रत्येक महिन्याला चोरी होत असून एका वेळेस दहा हजार रुपये केबलसाठी त्यांना मोजावे लागतात. महिन्याला दहा हजार रुपये केबलसाठी खर्च होत असतील तर मला शेती करणे बंद करावे लागेल, कदाचित मोटर ह्यापुढे बंद ठेवावी लागेल असे मत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केले आहे. यावेळी अमोल थोरवे, पोलीस पाटील अंबादास बोराडे, तंटमुक्ती अध्यक्ष जुन्नर पोलीस स्टेशनचे नायकोडी, त्याचप्रमाणे अजय शेरकर, प्रशांत थोरवे, बाळासाहेब शेरकर, सरपंच प्रदीप थोरवे, दिनेश शेरकर, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानदेव शेरकर असे अनेक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
हा व्हिडिओच का?
आता कोण पैसे घेते? आता लक्ष्मण शेरकर माझी आणि दिनेश शेरकर अजय राऊत. अरे माझी दोन वेळा झाली, ही तिसरी वेळा झाली आता.
बॅट बदली.
बदली करायची. ते तिथे तिथे दगड ठेचलेला होता.
ते दगडावर ठेच. ते दगडावर ठेचली.
अजून ती एक काढ ना चौक, इथं गेलेली ना ती.
हा, ही एक गेली अजून.
ते मग तिकडे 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 ती ती मोकळी केबल, हा ती एक तोडली बघ. उचल ना ती मोकळी आहे ती.
तिकडे दाखव. हा, ते पुढे दाखव, पुढं हो ना.
इकडे दाखव.
कॅबिनच्या आडून दिसत नाही.
मोकळी. हा तुकडा कुठे आहे? हे बघा, हा एक.
ही पण अं, दगडांनी नाही ठेचलेली ना?
कट मारलेलं.
कट मारलेली.
ही दगडाने ही दगडाने ठेचली. हे सप्लाय बंद केलेत ना सगळ्यांचे?
हा, बंद आहे.
ते इथून नेण्यापेक्षा तिथून कॅबिन पासून नेले असते तर काय फरक पडला असता?
नाही, मागच्या हे काय गाडून नेली बादली.
हो, तुमचं ते म्हणता राऊत सरांची फक्त दो, दोन ओवन आहे.
सर, तुमचं कोणतं केबिन आहे?
माझी केबल नाही ही आहे.
त्यांची गाडी नाही खाली.
इथून माझी नोव्हेंबर महिन्यात एकदा केबल गेली, त्याच्यानंतर अठ्ठावीस
नाही नाही, ओपन होती वर. त्यांची पण का? राऊत सरांची.
ही ही केबिन इकडे तोंड करून आहे.
मधली तीन नंबर.
हा?
मागच्या महिन्यात गेली.
किती फूट होती सर केबल?
दीडशे फूट.
कितव्यांदा केबल चोरी गेली तुमची?
तिसऱ्यांदा चोरीला गेली, नोव्हेंबर मध्ये एकदा गेली, अठ्ठावीस जानेवारीला दुसऱ्यांदा गेली आणि आज दहा अकरा तारखेला तिसऱ्यांदा गेली.
हां. हं. तुम्हाला कधी कळलं हे केबल चोरीला गेलं?
सकाळी आरतीला आल्यानंतर इथं आल्यानंतर पाहिलं, त्यावेळेस मग दिनेश खेडकर आले होते, त्यांनी सांगितलं, त्यावेळेसच आम्हाला कळालं.
हं.
आज
म्हणजे किती जणांचे केबल चोर चोरी गेलेली आहे आता सध्या इथं?
अजय, तुमची गेलेली सांग किती?
हा हा माझी पण गेली.
किती वेळ?
माझी जवळ शंभर एक फूट गेली, दोन अं, मोटरची गेलेली.
कितव्यांदा गेली तुमची केबल?
माझी दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा गेलेली आहे.
तिकडं दहा ते बारा शेतकऱ्यांचे केबल दोन महिन्यापूर्वी नोव्हेंबरला गेलेले आहेत आणि अठ्ठावीस तारखेला फक्त माझी एकट्याची गेली
दोन महिन्यापूर्वी.
आज तुमच्याकडे नाही ना काय प्रॉब्लेम?
त्यावेळेस
आणि आज परत तीन लोकांच्या गेल्या तिथं केबल.
आज परत तीन लोकांचे गेलं.
इथं उभे हे मला सांगतात केबल पाहायला आलो मी, म्हणतो
चौकशी करा.
तुमचं काय म्हणणे काय आहे सर?
केबल नाही.
माझं म्हणणं एवढंच आहे का इथं ठाकराची माणसं मासे पकडायला येतात, मग आपण संशय कोणच्यावर घेऊ शकतो दुसरा?
हं. हं, हं.
त्यांनी तोडली का दुसरं कोणी आहे ते आपल्याला नाही सांगता येणार, म्हणून आपण एकशे बाराला कंप्लीट केलेली.
हं. त्यावर ते पोलीस प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी हं.
पोलीस प्रशासन लगेच आलेले आहे आता.
त्यांनी तसं तुमच्या कंप्लेंटचं त्यांनी या ठिकाणी विचार दखल घेतलेली या ठिकाणी आलेले एक तासात या ठिकाणी आलेले आहेत ते.
दखल घेतली आणि एक तासात गाडी आलेली. हा हा.
पोलीस पाटील पण आहेत आपल्याबरोबर. पाटील, तुमचं काय अ, म्हणणं आहे याच्यावरती?
आता केबल चोरीच्या घटना वारंवार घडतायत.
हं.
पोलीस प्रशासनही त्याची दखल घेते, घेत नाही असं नाही.
हं.
पण काय होतंय, नदीच्या वेळेस पाणी नाही त्यावेळेस केबल चोरीच्या घटना जास्त पटापट होतात.
हं.
आता हे पाणी नाही या याच्यात, त्याच्यामुळे त्यांना जास्तीचं लांब असं केबल उपलब्ध होते आणि ते रात्रीच्या वेळेस ह्या गोष्टी घडतात.
हं.
तर जिथे जिथं गर्दी आहे मोटरची तिथे शेतकऱ्यांनी थोडंसं C C T V camera बसवणं गरजेचं आहे.
हं. हं.
आता शेतकरी वाघाच्या भीतीमुळे रात्रीचं मोटरकडे येत नाहीत. ज्यावेळेस मोटर बंद होऊन जाते त्याच वेळेस हे होतं.
हं.
आता आमचं पोलीस प्रशासन रात्रगस्तही करतं, आम्ही रात्रगस्त करतो, पण नदीच्या कडेला अ, आडरानात रात्रगस्त करून आपल्याला त्याच्यातून काही चोरीच्या घटना, घरचोरी वगैरे असेल तर त्याबाबत आपण हे नदीच्या कडेला किती फिरणार?
हं, हं. हं. हं, हं.
पूर्ण कुकडी नदीच्या कडेला ह्या शिरोलीच्या हद्दीत जर विचार केला तर दीडशे ते दोनशेहून अधिक मोटरी असतात.
हं, हं, हं,
तुम्ही कोणत्या परिसरात लक्ष ठेवणार असा प्रश्न आहे.
हं,
याच्यात खरं काय व्हायला पाहिजे माहिती आहे का, का जो ह्या गोष्टीची खरेदी करतो, जो खरेदीदार आहे, स्क्रॅप खरेदी करतो किंवा ह्या तांब्याच्या तारा खरेदी करतो, त्यांच्याकडं थोडंसं बारकाईने लक्ष देऊन हे नक्की चोरीचा माल घेतात का काय या संदर्भात चौकशी होणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला चोर सापडायला मदत होईल.
हं, हं, हं,
शेतकऱ्यांचं नुकसान आहे. आता जर महिन्यातून दोन दोन तीन तीन वेळा केबल जात असेल, एका केबलला दहा हजार खर्च येत असेल तर ते परवडणारी बाब नाही शेतकऱ्यासाठी.
हं. आत्ताच सरांनी सांगितलं का बा त्यांचे तीन महिन्यामध्ये तीन वेळा केबल चोरीला गेलेली आहे.
आमची दोन
आता सध्या शेतकऱ्यांच्या मालाला सुद्धा बाजार नाही आहे आणि अशातच जर समजा त्यांचे जर महिन्याला जर दहा हजार रुपये जर त्यांना जर केबलचाच खर्च येत असेल तर त्यांनी मोटारी चालवायच्या का नाही चालवायच्या हा एक प्रश्न आहे.
सरांनी मला वाटतं चाळीस हजार बिल दिले, बरोबर ना?
पोलीस प्रशासन म्हणून नायकुडे साहेब आपण या ठिकाणी उपलब्ध आहे. आपल्याला का तुमचे याच्यावरती चौकशी करून तुम्ही जे काय आहेत शेतकरी त्यांना त्या ठिकाणी न्याय देण्याच्या माध्यमातून आपले पुढं वाटचाल काय असेल आपले गुन्ह्याच्या ह्याच्यातून.
अ, नक्कीच अ, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या केबल चोरी गेल्या आहेत त्यांची आपण तक्रार नोंदवून घेऊ आणि पुढील कारवाई करू त्याच्यावर.
आम
अ, ज्या चोर शोधण्याचा प्रयत्न करू.
इथल्या म्हणजे बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का बा इथं बरेच जण फिरतात आणि पाठीमागच्या अनेक दिवसापासून या ठिकाणी चोरी होत्या ते केबलच्या. इथं जे संबंधित जे स्क्रॅपवाले आहेत जुन्नरमध्ये असेल किंवा कदाचित त्यांनी ती केबल इथून येऊ काढून संगमनेरला विकली असेल एखाद्या स्क्रॅपवाल्याला, तर स्क्रॅपवाल्यांची जी दुकानं आहेत त्यांच्याकडे तुम्ही त्या ठिकाणी चौ
हा, नक्कीच नक्कीच स्क्रॅपवाल्यांकडे पण चौकशी करू. त्या अनुषंगाने स- सर्वांकडे अ,
एकतर काय आलेलं आहे आता ही पाहताय तुम्ही केबल ही कशी तोडलेली आहे पाहिले तुम्ही?
अर्धवट अ, हे केलेले, कट केले दगडानं,
कोण कशाने तोडलेली आहे ती?
दगडाने ठेचून.
दगडाने ठेचून हे केलेले आहे.
दगडाने त्याच्या या ठिकाणी पाहतोय आपण ही केबल ही दगडाने त्या ठिकाणी चोरट्यांनी ती ठेसून काढून नेलेली आहे. <clears throat> वारंवार अशा घटना या परिसरात होतातच आहे, परंतु तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा ह्या सर्वांना आहे. तुम्ही या ठिकाणी त्यांना न्याय द्यावा. पुढचं
हा, नक्कीच अ, आपण अ, ह्या चोरीचा शोध लावण्याचा प्रयत्न करू.
thank.
पाणी असेल मोटर चालू बंद करायला
कमी काही इथं किती गेले, वीस फुटच गेले, कमीचा काय विषय तेव्हा?
इथून तोडले सर,
हे काय इथं तोडली, हे
ते वीस फूट मध्ये त्यांना
पाणी असो ना, पाणी वरच दिसत, इथं खाली दिसत नाही काय चाललंय काय नाही.
दगडाने तोडले त्या, इथं पण दगडाने तोडले. हा दोन्ही
हा, दोन्ही मोटरींची गेली.
इथं तोडलेली आहे.
पंधराची मोटर आहे ना,
पंधराची मोटर आहे ना.
हा,
साहेब, जेवढ्या केबली गेल्या सगळ्या दगडानेच तोडून नेल्या.
त्यामुळे डबल लागत ती.
सेम प्रकार आहे, वेगळा काहीच नाही.
क- काहीच कुठं फरक नाही असंच.
पण वर वर एका केबलला कट मारलाय,
ती वर कट मारलं एका केबलला, बाकी इकडे खाली दगडाने
वर वरती हा इकडे खाली
खाली दगडाने
तोडले.
दगडाने.
टेस्ट.
चला मग काय आता.
ऐन फेब्रुवारी महिन्यातच शिरोली बुद्रुक येथील वरसुबाई मंदिराजवळच्या ह्या नदीपात्रामध्ये आता या ठिकाणी पाणी नाही आहे. सदर उन्हाची सावली या ठिकाणी लागलेली आहे आणि कांद्यासारख्या पिकांना शेतकऱ्यांना या ठिकाणी पाण्याची गरज असताना पाटबंधारे विभागाकडून या ठिकाणी वेळेत पाणी न सोडल्यामुळे शिरोली तेजेवाडी, शिरोली खुर्द, शिरोली बुद्रुक, कुमशेत येथील सर्व शेतकऱ्यांना या पाण्याच्या समस्येला या ठिकाणी सामोरं जावं लागत आहे. आपण पाहताय अशातच शिरोली बुद्रुकमध्ये आज सकाळी काही अज्ञात चोरट्यांनी नदीत पाणी नसल्यामुळे ह्या इथं अनेक मोटारींच्या केबल चोरीची घटना या ठिकाणी झालेली आहे आणि या ठिकाणी पोलीस प्रशासन या ठिकाणी आलेले आहे सदर पंचनाम्यासाठी. प्रशासनाने याची योग्य दखल घ्यावी. एक नव्हे तर प्रत्येक महिन्यात या ठिकाणी गणेश राऊत सर यांच्या मोटरच्या केबलची चोरी प्रत्येक महिन्याला या ठिकाणी केबल चोरी होत असल्याचे त्यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. त्यांच्याबरोबर अनेक मोटारी पंधरा वीस एच पीच्या इथनं या ठिकाणी आहेत आणि केबलचा खर्च जर पाहिला तर महिन्याला दहा हजार खर्च करणं एवढं त्यांना सोपं नाही आहे. प्रशासनाने योग्य याची दखल घ्यावी आणि त्यांना न्याय मिळवून द्यावा. त्याचबरोबर कुकडी प्रकल्पाअंतर्गत शिरोली बुद्रुकमधील दोन केटी येतात, त्या केटींमध्ये पोलीस प्रशासनाने योग्य ती दखल घेऊन या ठिकाणी रात्रीची गस्त असन किंवा जे काही गुन्हेगार असतील त्यांना त्या ठिकाणी तातडीने कारवाई करावी. त्याचप्रमाणे कुकडी प्रकल्पातील ह्या केटीमध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाला पाणी देण्यासाठी लवकरात लवकर माणिकडोह धरणातून या ठिकाणी पाणी सोडण्यात यावे अशी शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे.